सगळ्या मित्रांना जय भीम. मी Atul Gaikwad, तुमचा दोस्त. तुमचं माझ्या या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आणि आत्ता मी आलेलो आहे भीमा कोरेगाव या ठिकाणी. तर आज आणि आपण आता स्तंभाकडे जाणार आहोत, स्तंभाला सलामी देणार आहोत. तर आता आम्ही गाडी पार्क केली या ठिकाणी. पार्किंग तुम्हाला दिसत असेल पाठीमागे. तर आपण आता तिकडे चाललो आहे. चला आपण तिकडे जाऊया.
तर मित्रांनो, तुम्हाला इथे दिसत असेल पोलीस बंदोबस्त एवढा कडक केलेला आहे. पूर्ण जेवढे पुणे जिल्ह्यातील जेवढे पोलीस बंदोबस्त आहेत तेवढे सगळा अख्खा टीम, सगळी पोलिसांचे ऑफिसर असतील, पोलीस कर्मचारी असतील, सगळे कर्मचारी जवळजवळ या ठिकाणी बोलवले जातात. कारण की या शूरवीरांना, 500 शूरवीरांना सलामी देण्यासाठी सगळे भीमसैनिक या भीमा कोरेगाव या ठिकाणी येत असतात. तुम्हाला आम्ही आता आळंदी रोडनं चाललो आहे. आळंदी रोडला आम्ही 10 नंबर या जे पार्किंग दिलेलं आहे आम्हाला त्या ठिकाणी आम्ही उतरलो आहे. आणि पार्किंगमध्ये उतरून बसची सोय आहे, सगळ्यांना फ्री बस आहेत ज्या भीमा कोरेगाव या ठिकाणी उतरण्यासाठी. आणि आम्ही बसनं उतरलो आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला समोर दिसत असेल भीमा कोरेगाव या ठिकाणी आम्ही उतरलो आहे आणि चाललो आहे. हे जे टोल आहेत, हा जो रस्ता आहे तो या रस्त्यानं आम्ही चाललो आहे. आता जवळजवळ पार्किंग आहे, तुम्हाला सांगतो बस आम्ही गाड्या जवळजवळ 7 ते 8 किलोमीटर पाठीमागे लावलेले आहेत आणि आता इथं उतरलो आहे आणि या ठिकाणावरून आम्ही आता चालत चाललो आहे. या ठिकाणाहून जवळजवळ 3 किलोमीटर अंतर ते 4 किलोमीटर अंतर असू शकतं, ज्या ठिकाणी स्तंभ आहे, ज्या शूरवीरांना आपण मानवंदना देण्यासाठी जात आहोत त्या स्तंभाकडे आपण आता चाललेलो आहोत. आणि तो म्हणजे ते अंतर जे आहे ते जवळजवळ 4 किलोमीटरचं आहे. चालत आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे. आणि एकंदरीत तुम्हाला दिसत असेल आम्ही सकाळ सकाळ आलो आहे, त्याच्यामुळं जी गर्दी आहे ती थोडी किंचितशी गर्दी कमी आहे असं वाटते. कारण की समोर तुम्हाला दिसत असेल <clears throat> गर्दी आणखी एवढी झालेली नाही. आता गर्दीला थोड्याच वेळात सुरुवात होईल. आणि मी आणि आमचे साडू भाऊ, आम्ही दोघंजण, साडूभाऊ आणि मी दोघंजण आम्ही आलेलो आहोत देहूवरून. तर समोर दिसते तुम्हाला, आम्ही रस्त्याच्या मधोमध चालतो आहे. एका बाजूनं जाण्यासाठी रस्ता आहे आणि दुसऱ्या बाजूने येण्यासाठी रस्ता आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल भीमगीतांचा जबरदस्त कार्यक्रम चालला आहे. ही टीम तुम्हाला दिसते, ही टीम सगळी अंध टीम आहे. दुर्दैवाने यांना म्हणजे निसर्गात जन्म घेताना यांना डोळे नाही आहेत. तर ही टीम सगळी प्रत्येकजण आपापल्या वाद्यामध्ये पारंगत आहे. कोण गायक आहे, कोण तबला वाजवते, कोण ढोलकी वाजवते, अशा पद्धतीचं हे सगळं गाणं म्हणायचं भीमगीतांचा कार्यक्रम चाललेला आहे. आणि या ठिकाणी आपल्याला असं सगळीकडे बघायला मिळते. आपण आता हळूहळू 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 पुढे सरकतोय आणि स्तंभाकडे आपण जवळजवळ निम्म्या स्तंभापर्यंत आत्ता आलो, निम्म्या रस्त्यात आलो आहे. खरंच जेव्हा आपण या ठिकाणी येतो तेव्हा आपली छाती एकदम फुलून येते. कारण की या शूरवीरांनी जे कार्य केलं होतं ते कार्य आपल्याला खरंच खूप मोठा संदेश देऊन गेलेला आहे. आणि मी रस्त्यानं चालतोय, रस्त्याच्या मधोमध चालतोय. आणि वाटलं होतं आज दुसरीकडे जायचा प्लॅन होता, पण आज नवीन वर्षाची सुरुवात म्हटलं आपण आपल्या शूरवीरांना सलामी देऊन करावी. आणि मी आणि आमचे साडू दोघं भाऊ आम्ही या ठिकाणाहून चालत स्तंभाच्या वेळात स्तंभाकडे जातोय. काही क्षणामध्ये आम्ही स्तंभाकडे पोचतोय आणि खरंच इतकं छान वाटतं की जेव्हा आपल्या काही शूरवीरांनी असं एखादं कुठलं कार्य केलेलं असतं तेव्हा त्यांना सलामी देताना खरंच अभिमान वाटतो मनाला. आता यामध्ये तुम्हाला दिसत असेल की कुठल्याही वयाला बंधन नाही, वयोवृद्ध माणसेसुद्धा आणि लहान थोरसुद्धा सगळे भीमसैनिक या भीमा कोरेगाव या ठिकाणी सगळे उपस्थित झालेले आहेत. आणि आनंद एवढा वाटतो की आपण हे आज त्या वीरांना, शूरवीरांना सलामी देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. वाटेमध्ये कुठल्याही प्रकारची गैरसोय नाही. ज्या ठिकाणी आपण उतरलेलो होतो ते जवळजवळ 10 ते 11 किलोमीटर अंतरावरती लांब आहे आणि <clears throat> तिथून गाड्याचं पार्किंग आहे. तर आम्ही 10 किलोमीटरवरती गाड्याचं पार्किंग केले आणि जिथं टू व्हीलर पार्किंग केलं तिथून आम्हाला सिटी बस आहेत, त्या सिटी बसनं आम्ही या भीमा कोरेगाव या स्टॉपपर्यंत आलो. आता भीमा कोरेगावच्या त्या स्टॉपपर्यंत उतरल्यानंतर तिथून 3-4 किलोमीटरसुद्धा चालत परत तिकडं या स्तंभाकडे यावं लागते. खूप छान वाटते, आतुरता लागली होती त्या स्तंभाकडे जाण्याची. आत्ता काही क्षणामध्ये आपण स्तंभाकडे जाणार आहोत आणि वाटेमध्ये तुम्हाला दिसत असेल रक्तदान करा म्हणून लोक काही संस्था आहेत त्या रक्तदान करण्यासाठी सुद्धा त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. तर ते रक्तदान करण्यासाठी आव्हान करतायत, ज्यांना जिथे आपापल्या खुशीनं रक्तदान करायचा प्रयत्न करतायत. समोर तुम्हाला आजीबाई दिसत असतील, चालतात त्या, चालता येत नाहीत पण भीमसैनिक भीमकन्या आहेत, त्याच्यामुळे त्या आलेल्या आहेत आणि त्या पुढे चालतायत. स्तंभाकडे जाण्याची ओढ आहे त्यांच्यात. आणखीन रस्त्यावरती गर्दी एवढी नाही झालेली, कारण आम्ही सकाळ सकाळ पोचलेलो आहोत, त्याच्यामुळं गर्दीचं प्रमाण हे खूप कमी आहे आणि थोड्याच वेळात गर्दीला सुरुवात होईल. या ठिकाणी बरेच मोठमोठे कार्यकर्ते, मोठमोठे पुढारी सगळे येत असतात आणि शूरवीरांना सलामी देत असतात. आम्ही आता तिकडे चाललो आहे. तर कधीही या शूरवीरांना सलामी देण्यासाठी आपण 1 तारखेचा प्रत्येक महिन्यातला वेळ काढून अवश्य इकडे येत जावे.
वाटेमध्ये चालत असताना पोलीस बंदोबस्त इतक्या अफाट प्रमाणामध्ये भयानक असा पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. आणि आपण आता त्या जवळच त्या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. स्तंभाकडे काही क्षणामध्ये आपण जातोय आणि आपण आता स्तंभाकडे वळूया. स्वच्छता करताना तुम्हाला कर्मचारी काय दिसत आहेत. उजव्या बाजूला आपण आता वळणार आहोत आणि जेव्हा आपण या ठिकाणी वळू तेव्हा तुम्हाला समोर दिसत असेल हे जे चौकोनी बॉक्स लावलेले आहेत हे काउंटिंगचे आहेत. या ठिकाणावरनं काउंट केलं जातं आहे की एक माणूस आतमध्ये गेला, हे दिसतंय तुम्हाला, हे समोरचं हे काउंटिंगचे आहेत. यातून माणूस गेला की काउंट मोजला जातो आहे, किती माणसे आली होती, किती भीमसैनिक भीमकन्या आले होते, त्याचा काउंट केला जातो. आणि समोर आता आपण चक्क स्तंभापाशी, स्तंभाच्या एकदम जवळपास आलो आहे. या ठिकाणी मानवंदना दिली जाते, सलामी दिली जाते. या ठिकाणी सगळे स्तब्ध शांत उभे आहेत आणि सलामी देण्याचं काम चाललं आहे. सलामी देत आहेत, सगळे शांत एका ठिकाणी उभे आहेत. अशा शांत वातावरणामध्ये या शूरवीरांना सलामी देण्याचं चालू आहे. आपण सलामी देतो, इथे शांत आपण उभं आहोत आणि सलामी दिल्यानंतर थोडीशी गर्दी जी आहे ती हळूहळू हळूहळू गर्दी पुढे सरकते. खरंच आतुरता असते ती फक्त या गोष्टीची की या स्तंभाची. असं वाटतं प्रत्येक वर्षी यावं 1 तारखेला आणि या वीरांना सलामी द्यावी. 207वा हा शौर्य दिन आज खरंच सगळे भीमसैनिक मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतात. आणि मी आणि आमचे साडू दोघेजण गर्दीत चुकामुक होऊ नये म्हणून आम्ही काय केलं, एकमेकांनी म्हणजे त्यांनी खांद्यावर माझ्या हात ठेवला, जेणेकरून कुठं आम्ही नजर चुकून दुसरीकडे जाऊ नये. खूप गर्दी आहे, भयानक प्रमाणात गर्दी आहे. आत्ताशी सुरुवात झालेली आहे, सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि गर्दीचा लोंढा बघा, भरपूर प्रमाणात गर्दी आहे. गर्दी भयानक गर्दी आहे. आणि ही गर्दी जसं जसं वेळ आता वाढत जाईल तसं तसं या गर्दीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलं जातं. खूप गर्दी मोठ्या प्रमाणात होते. 207 शौर्य दिन. मी मागच्या वर्षी पण आलो होतो, पण जरा उशीर आलो होतो, त्यावेळेस गर्दी खूप भयानक होती. या ठिकाणी दलित चळवळीतील जेवढे बी मोठमोठे कार्यकर्ते आहेत, पुढारी आहेत, ते सर्वजण या ठिकाणी सलामी देण्यासाठी येतात.
चला, आपण हळूहळू हळूहळू पुढे सरकतोय. किती वेळ लागेल माहीत नाही तिथपर्यंत पोचायला, परंतु आपण उभं राहून हळूहळू हळूहळू पुढे सरकतोय. सगळ्यांच्या नजरा ज्या आहेत त्या फक्त स्तंभाकडे आहेत. त्या स्तंभापाशी जातोय आणि कधी सलाम देतोय आणि कधी दर्शन घेतोय. चला, प्रत्येकाच्या गळ्यामध्ये निळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेले, पांढरा कुर्ता अंगात आहे. तसंच भीमकन्यांनी सुद्धा निळी ओढणी घेतलेली आहे, काहींनी फेटे बांधलेले आहेत निळे. आणि हे इतकं छान आहे, <clears throat> इतकं छान वाटतं की या ठिकाणी आल्यानंतर जो म्हणजे जे अंगामध्ये नवचैतन्य आहे ते नवचैतन्य बहरतं. या ठिकाणी एवढं कितीही वय झाले तरी ज्यांना मनातून आवड आहे, जे बाबासाहेबांना मनातनं दिल सगळे मानतात, असे सर्वजण, सगळे भीमसैनिक या शौर्य दिनाला, आजच्या 1 तारखेला जो शौर्य दिन आहे त्या स्तंभाला सलामी देण्यासाठी येत आहेत आणि आम्ही पण आलेलो. चक्क आता ज्याची आतुरता होती तोच स्तंभ एक जवळ आलेला आहे आणि तुम्हाला मी गर्दी दाखवते. गर्दीमध्ये इतकी गर्दी आहे की भयानक अशी गर्दी आहे. हळूहळू हळू आता तिथून जिथून जे काउंटिंगचं जे जे मेन डोअर बनवलेले होते त्या ठिकाणावरून आपल्याला यायला अर्धा तास लागला आहे. म्हणजे जवळच अंतर आहे, परंतु वेळ भरपूर गेलेला आहे, कारण गर्दीमुळे हळूहळू पुढे सरकता येत नाही. एकदम स्लोमध्ये आपण पुढे सरकतोय. स्तंभावरती तुम्हाला दिसत असेल वर जय भीम लिहिले, चक्र आहे, खाली बाबासाहेबांचा उभा फोटो आहे आणि 207वा शौर्य दिन असं फुलामध्ये सजवलेले या स्तंभाला खूप शोभा आलेली आहे. या स्तंभाच्या सुशोभीकरणासाठी खास टीम असते आणि त्यांनी आदल्या दिवशीच, आदल्या रात्री त्यांचं ते प्रयत्न चालू असतात. स्तंभाला सजवता कसं येईल हे त्यांचं कार्य असतं. त्यामुळे त्यांनी ते रात्री काल झटून झटून दिवसभर या स्तंभाचं पूर्ण सुशोभीकरण केलेलं आहे, जेणेकरून आलेले सगळे भीमसैनिक आणि भीमकन्या यांना दर्शन घेतल्यानंतर समजतं.
आपण खूप आता स्तंभाच्या जवळ येतोय, खूप म्हणजे खूप जवळ आलेलो आहोत. एक मिनिटामध्ये सुद्धा आपण त्या स्तंभाच्या एकदम चिटकून जाणार आहोत. तुम्हाला मी दिसत असेल, दाखवतोय हे समोरचं सगळं दृश्य, ही गर्दी बघा. आपण स्तंभाच्या उजव्या बाजूनं चाललो आहे. एकतर डाव्या बाजूने एक रस्ता आहे आणि उजव्या बाजूने असे दोन रस्ते काढलेले आहेत. ज्या ठिकाणी जशी जशी गर्दी वाढेल तसे तसे दरवाजे सगळे खुले केले जातात आणि इथून गर्दी सगळी मोकळी केली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल आपण स्तंभाच्या एकदम चिटकून आहोत. आपण सलामी दिलेली आहे, शूरवीरांना मानवंदना दिलेली आहे आणि आपण आता पुढे पुढे हळूहळू सरकत आहोत. समता सैनिक दलाचे कार्यकर्ते अफाट मेहनत घेत आहेत, मदत करतायत. पोलीस प्रशासनाला सुद्धा ते खूप मदत करतायत आणि पोलीस डिपार्टमेंटचं सुद्धा मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभते. पोलीस चांगल्या पद्धतीचं कार्य आज या ठिकाणी करतायत, कारण गर्दी एवढी अफाट असते की टोटली महाराष्ट्रातून नव्हे तर बऱ्याच राज्यातून सुद्धा या स्तंभाला अभिवादन करण्यासाठी भीमसैनिक सगळा उसळलेला असतो. तेव्हा प्रशासनावरती खूप मोठा दबाव असतो की इतकी आलेली लोकसंख्या, त्यांना त्यांची होणारी सोय आपल्याला कशी करता येईल हा जे प्रशासन आहे ते विचार करतो आणि त्याप्रमाणे जागोजाग त्यांनी पाण्याचे टँकर, काही ठिकाणी नाश्त्याच्या सोय, असं बऱ्याच ठिकाणी केलेलं आहे. आणि ते आम्ही स्तंभाच्या एकदम जवळ चालतो आहे. एक व्हिडिओमध्ये आम्ही स्वतःला कॅप्चर केले. तुम्हाला दिसत असेल पोलीस प्रशासन पुढे चला पुढे चला अनाऊन्समेंट करतायत सगळे की पुढे हळूहळू सावकाश चला, गर्दी करू नका, स्तंभाच्या जवळ जास्त वेळ थांबू नका, सगळ्यांना सलामी द्यायची आहे, सगळ्यांना मानवंदना द्यायची आहे, तुम्ही हळूहळू पुढे चला, गर्दी करू नका, सगळे आपले बांधव आहेत. आणि आम्ही चक्क सलामी देऊन मानवंदना देऊन पुढे सरकतोय. बाहेर जाण्यासाठी एक आता दुसरा मार्ग आहे. आम्ही इकडल्या उजव्या बाजूचा मार्ग निवडला आहे आणि हळूहळू आम्ही पण आता तिथून जाणार आहोत. हळूहळू पुढे सरकतोय. गर्दीचा ओघ वाढत चालला आहे आणि आम्ही आता चक्क स्तंभापासून बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर तुम्हाला समोर दिसत असेल हा जो भीमसैनिकांचा उसळलेला हा जो सागर आहे हा समोर दिसत असेल. बघा तुम्ही, अफाट प्रमाणात गर्दी आता जमायला सुरुवात झालेली आहे. काही काही संध्याकाळी मुक्कामाला चाललेले आहेत, संध्याकाळी मुक्काम केलेले आहेत काही काहींनी.
आणि ते मुक्कामाला येऊन त्यांनी आदल्या दिवशी इथे राहून रात्री नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती मानवंदना देऊनच त्यांनी 12 वाजता रात्री केलेली आहे. ते सुद्धा इथं बरेच जण आलेले आहेत. तर या ठिकाणी आमच्या भगिनी पण सगळ्या काही दिसत असेल तुम्हाला, पांढरी साडी परिधान करून. तसंच इथं बऱ्याच वस्तू, बाबासाहेबांचं संविधान असेल, बाबासाहेबांचे जेवढे ग्रंथ आहेत त्यांची काही पुस्तकं असतील, हे सगळ्यांचं भांडार या ठिकाणी केलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये प्रवेश करतोय, तुम्हाला मी दाखवतो. या ठिकाणी सगळं भांडार आहे. बाबासाहेबांचे फोटो असतील, बुद्धमूर्ती असतील, <clears throat> सगळं या ठिकाणी अवेलेबल झालेलं आहे, सगळं केलेलं आहे. आपल्याला जे पाहिजे ते आपण या ठिकाणावरनं घेऊ शकतो आणि पुढे जाऊ शकतो. ज्यांना जे घ्यायचे ते घेऊ शकतो. पण मी तुम्हाला एवढं सांगतो की प्रत्येक वर्षी आपण एक दिवस वेळ काढून अवश्य या शौर्य दिनाला या स्तंभाला भेट द्यावी आणि शूरवीरांना सलामी द्यावी. यासमोर तुम्हाला दिसत असेल बुद्धांचे फोटो तसेच बाबासाहेबांचे फोटो पण ठेवलेले आहेत. आणि आपण आता बाहेर आलो आहे. बघण्यासारखं आतमध्ये खूप भरपूर आहे. आपण आता बाहेर आहेत, त्यातून बाहेर आलो आहे आणि बाहेर तुम्हाला दिसत असेल जे गळ्यामध्ये जे अडकाच्या पांढऱ्या माळा आहेत त्या पांढऱ्या माळा आहेत. तरी इथं आल्याशिवाय समजत नाही की नेमकं गर्दी म्हणजे काय चीज आहे, ते इथं आल्याशिवाय कळत नाही. जेव्हा आपण या ठिकाणी येऊ तेव्हाच आपल्याला ही गर्दी किती आहे हे समजणार आहे. आपण आत्ता जे बनवलेलं आहे, आता या आजीबाई बघा समोर किती वय आहे, भरपूर वय आहे, परंतु त्यासुद्धा आलेले आहेत. ते सुद्धा या वीरांना सलामी देण्यासाठी आलेले आहेत, शूरवीरांना सलामी देण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांनी सलामी देऊन या बाहेर आलेले आहेत. तेव्हा तुम्हाला मी दिसत असेल, दाखवतोय त्यांना. आता आपण आता थोडं हळूहळू हळूहळू पुढे सरकूया. चला आपण आता बाहेर कसं जायचं बघूया. बाहेर आपण जातोय आता. तर या बाजूनं सुद्धा तुम्हाला दिसत असेल, इथून पण जेव्हा गर्दी खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती तेव्हा या बाजूनं पण त्यांनी ॲडव्हान्समध्ये आधीच प्रशासनानं रस्ते, माणसांचा लोंढा जर जास्त आला तर बाहेर कुठून काढायचे त्यासाठी यांनी हे बनवून ठेवलेले आहेत.
बॅरिगेट्स त्याला लावून ठेवलेले आहेत आणि गर्दी जास्त झालीच तर इथून ते सगळ्यांना बाहेर काढणार आहेत. तर आपल्याला आता बाहेर जायचं आहे आणि आपण आता बाहेर चाललो आहे. या ठिकाणी एक मिसिंग कक्ष आहे, जर का कोणी हरवलं असेल, काय झालं असेल तर आपण तिथं कॉन्टॅक्ट करू शकतो. एका ठिकाणी एका कार्यकर्त्याने तुम्हाला दिसत असेल एक बोर्ड हातामध्ये धरला आहे, एक महार 56 टार, म्हणजे 500 महारांनी 28,000 लोकांना कापलं होतं, मारलं होतं. तर इथं लिहिलं एक महार 56 टार, अशी इथली या भीमा कोरेगाव या स्तंभाची ख्याती. 500 महारांच्या स्मरणार्थ त्यांनी बांधलेला एक आठवण म्हणून जो स्तंभ आहे, त्या स्तंभाला मानवंदना करण्यासाठी सगळेजण या ठिकाणी जमतात. वर्षातून फक्त एकच दिवस असतो आणि तो दिवस म्हणजे 1 जानेवारी. भीमा कोरेगाव या ठिकाणी सर्वजण लोक जमत असतात. आता आपण रिटर्न चालू आहे आणि जात असताना परत एकदा आपल्याला जाता जाता तो काउंटरचा जो आपण ह्या बाजून आलेलो आहेत, मग काउंटरच्या ते जे तिथून घुसलो होतो हे समोर दिसतंय तिथून आता आपण बाहेर या आउटसाईडने निघलो दुसरीकडनं आणि परत इथूनच आपल्याला ह्याच रस्त्यानं ज्या ठिकाणी आपल्या बस आहेत पार्क केलेल्या, आपल्याला ज्या ठिकाणी सोडलं होतं त्या पार्किंगच्या एरियामध्ये आपल्याला आता जायचं आहे आणि आपण आता तिथे जाऊया. हळूहळू हळूहळू आपल्याला एक साधारणतः 4 किलोमीटरच्या आसपास अंतर आहे, तेवढं चालत जायचं आहे, पार करायचं आहे आणि आपल्याला तिथं पोचायचं आहे. कारण गर्दीची एवढी असते त्याच्यामुळे पार्किंग गाड्याचं खूप त्यांनी लांब केलेलं आहे. आणि हळूहळू हळूहळू आपण आता पुढे सरकणार आहोत. तर मित्रांनो आता आपण चाललो आहे, आता चक्क आलो आहे, आता जवळजवळ आलो आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल शासकीय सहकारी कर्मचारी जे आहेत ते सर्वांनी मिळून त्यांच्या कॉन्ट्रीब्युशन, त्यांच्या वर्गणीतून त्यांनी या ठिकाणी सर्व भीमसैनिकांना, जेवढे शूरवीरांना सलामी देण्यासाठी आहेत त्यांना नाश्त्याची सोय या ठिकाणी केलेली आहे. आणि चक्क मी आणि माझ्या साडूंनी, आम्ही दोघांनी साडूभाऊंनी नाश्ता करावा म्हणून घेतलेला आहे आणि आता आपण नाश्ता करूया. पण नाश्ता तुम्हाला सांगतो की यांनी स्वखर्चाने केलेला आहे. जेवढे सहकारी कर्मचारी आहेत, सरकारी कर्मचारी, त्यांनी सगळ्यांनी त्यांची जी संस्था आहे त्या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी सगळ्यांना या ठिकाणी नाश्त्याची सोय करून दिलेली आहे. मी नाश्ता करतोय, तुम्हाला दिसत असेल वर भीमा कोरेगाव जयस्तंभाला मानवंदना असं लिहिलेलं आहे आणि दिसत असेल शासकीय अधिकारी कर्मचारी संस्था यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोफत अन्नदानाचं राबवलेलं आहे. जेवढे आता हे दिवसभर चालू राहणार आहे, जेवढे पण भीमसैनिक येणार आहेत त्यांना सगळ्यांना या ठिकाणी मोफत जो नाश्ता आहे, एक प्रकारचं जेवणच आहे, तर ते नाश्ता सगळ्यांना ते देतात. आम्ही दोघांनी पण नाश्ता केला आणि आम्ही आता हळूहळू पुढे सरकतो आहे. खूप आता आम्ही जवळ आलो आहे. पार्किंग किती लांब राहिले माहीत नाही, पण आता जवळजवळ आम्ही पार्किंगच्या खूप जवळ येतो आहे आणि ऊन आता वाढत चालले, हळूहळू ऊन वाढत चालले. उन्हाचा तडाखा थोडा जास्तच आहे आणि मला वाटतं की आपण पाण्याची बॉटलसुद्धा मी बरोबर घेतली, पण पाणी संपत आले, आता पाणी कुठेतरी घ्यावं लागेल. पाण्या शरीरातली ती पाण्याची पातळीसुद्धा कमी होऊन द्यायची नाही, म्हणून मी पाणी सारखं वारंवार पित आहे. तरी एक सांगतो तुम्हाला, जर या भीमा कोरेगावला अवश्य कधी पण तुम्हाला असं एक तारखेला वेळात वेळ काढून कसल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही यायचं आहे आणि या वीरांना, आपल्या शूरवीरांना सलामी द्यायची आहे, मानवंदना द्यायची आहे. त्यामुळे 1 तारीख प्रत्येक वर्षाची तुम्ही राखीव ठेवत जा. असं तुम्ही दुसरीकडे फिरत बसण्यापेक्षा किंवा 31 डिसेंबरला पार्ट्या साजरा करण्या बसण्यापेक्षा तुम्ही 1 जानेवारीला अवश्य वेळ काढून या वीरांना आपल्या सलामी द्यायला आलात तर खूप त्यांना पण बरे वाटेल. आणि आम्ही आत्ता चक्क पार्किंगच्या जवळ आले. गाड्यांची लाईन लागलेली आहे. गाड्या नुसत्या येऊन सोडतात आणि लगेच बाहेर निघतात. ती पलीकडली लाईन दिसत असेल तुम्हाला, ती आतमध्ये जाणारी लाईन आहे आणि आम्ही इकडनं बाहेर आलेलो आहे. आता आतमध्ये जाणारा लोंढा बघा कसा दिसतो आणि बाहेर येणारा लोंढा हा थोडा कमी आहे आणखीन, कारण बाहेर जाणारे लोक हे थोडे कमी राहतात, आल्यानंतर तिथं आतमध्ये थोडं थांबतात. आणि आता तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी गाड्याची लाईन लागली. गाडी नक्की कुठली आहे हे माहीत नाही आम्हाला, आता गाडी शोधावी लागेल. गाडीचा नंबर तर 210 होता, परंतु बघूया आपण गाडी कुठं सापडते. आणि जर तुम्ही या माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला माझ्या लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, पण सबस्क्राईब मात्र अवश्य करा. चला आपण आता गाडी शोधूया. गाडी कुठं लागली कुठं नाही माहीत नाही, पण आपण आता गाडीत बसतोय आणि गाडी ज्या ठिकाणी आपण टू व्हीलर पार्किंग केलेलं आहे 6-7 किलोमीटरवर, त्या ठिकाणी आपण परत ह्या गाडीतनं जाणार आहोत. फ्री सोय प्रशासनाने केलेली आहे आणि आपण चक्क गाडीमध्ये 176 या गाडीच्या नंबरमध्ये बसले आणि चालवलो आहोत प्रवास. गाडी मोकळीच आहे. येणारे लोक जेवढे भीमसैनिक आहेत तेवढे तिथंच थांबत आहेत आणि इकडे यायला थोडासा उशीर होतो आहे, त्यामुळे गर्दी तिथे वाढत जाते.
आता आम्ही चक्क जवळजवळ येतोय, खूप जवळ आलो आहे आम्ही आत्ता. पार्किंगच्या तुम्हाला गाड्या दिसतात, ह्या लाईन कशा लागलेल्या आहेत, ओळणी गाड्या लागलेल्या आहेत, पार्किंग झालेल्या आहेत सगळ्या. पुणे महानगरपालिका, पिंपरी महानगरपालिका यांच्या गाड्या आहेत ह्या. आणि काही क्षणात आम्ही पार्किंगमध्ये पोचतो आहे. चला तर व्हिडिओ कसा वाटतो आहे? व्हिडिओ जर माझा नक्कीच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. चला आपण पार्किंगमध्ये उतरलो आहे आणि आता गाडी खूप लांब आहे, तर बघूया आपण गाडी आता कुठं सापडते. गाडी आम्ही सकाळी खाली लावली होती, गाडी आम्ही तिकडं आणायला जातो आहे. खूप सिस्टमॅटिक केलेले आहेत.
तर मित्रांनो, आपण आता रिटर्न आलो आहे.
पार्किंगची सोय खूप सिस्टमॅटिक केलेली आहे. गाडी सापडते, गर्दी नाही, गोंधळ नाही.
बराच वेळ झाला, एक 3 तास जवळजवळ भीमा कोरेगाव या ठिकाणी होतो आणि सगळ्या शूरवीरांना सलामी देऊन आपण परत ह्याच पार्किंगमध्ये आलो आहे.
Okay, bye.
गाडी सापडत नाही, गाडी कुठं लावली तर कळत नव्हते. सावड आमची गाडी शोधतायत आणि एक झॅट आता गाडी सापडली काय मी जाणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.